गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 31 जानेवारी आणि आपण सकाळी मोटर लावायला उठलो तेव्हा बघितलं तर एक आकुर्डीच्या अलीकडं म्हणजे त्याच हायवेला रिझर्वेशन ट्रिप होती, तिथनं एअरपोर्टची 432 रुपये का 423 रुपये काहीतरी दाखवले. आपण ॲक्सेप्ट केली. म्हणलं चला, कालही ट्रिप नव्हती, व्यवस्थित जाऊन बसलो होतो, त्याच्यापेक्षा म्हणलं थोडं उशिरा गेलेलं परवडल. सो बाकीचं आवरून घेतलं, चहा वगैरे घेतला, आंघोळ वगैरे केली आणि आता गॅस भरू आणि कस्टमरच्या लोकेशनला निघू. इथनं एक 15-16 मिनटं दाखवते मला पोचायला. सो बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. आकुर्डी हायवेपासनं 300 मीटरच होतं, काय लांब नव्हतं जास्त. तर कॉल केलाय. आपली सवय नेहमी आल्यावर कॉल करायचा, म्हणजे कस्टमर कन्फर्ममध्ये राहतं आणि ट्रिप पण आपली कॅन्सल व्हायची असेल तर कळून जातं. सो आपण एक कॉल करून विचारले, येतो बोलले. आपण आलो एअरपोर्टला, कस्टमरला सोडले. 506 रुपये कस्टमरचं बिल झालं, तर 412 रुपये आपल्याला दिलेत. आता इथनं बघूया आपल्याला राईड कुठं पडते. तर 2-3 राईड वाजल्या पण आपल्या लोकेशनला नव्हती, सो मी घेतली नाही. आणि नंतर आणखीन एक वाजली. आपण एअरमॉलच्या इथेच होतो, वाकड 380 का असं काहीतरी दाखवले, 22 किलोमीटरचे. सो घेतले आपण आणि निघालो. एअरमॉलला आलोय आता. First floor, second, third, fourth, परत थर्ड आणि सेकंड. तर कस्टमरला कॉल केला तर कस्टमरने काय उचललं नाही, पण लोकेशन मला दिसतंय. सो आणखीन एकदा कॉल करतो, त्यामधल्या ब्रिजला असेल एअरपोर्ट आणि तिथल्या वरून. तर कॉल करतो आणि राईड कन्फर्म करतो, म्हणजे उशीर नको लागायला. डिजिटल पेमेंट होतं. 288 रुपये आपल्याला दिलेत आणि आधीच्या राईडचे 412, 700 रुपयाचं काम झाले. आता इथनं बाहेर पडू. एक कॅश आले, एक डिजिटल आले. आपलं गुगलला पे पण करायचे होते, त्यातनं ते कट होतील. ठीक आहे, हरकत नाही. आता इथनं बाहेर पडू आणि बघूया कोण राईड देते आपल्याला. तर आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले. ऑनलाईन पेमेंट केलं होतं, 170 भेटले, तर 870 रुपये आपलं अर्निंग झाले. आणि 3 राईड आपल्या उबेरच्या पूर्ण झाल्या, 2 ऑनलाईन पेमेंट, एक कॅश पेमेंट. आणि आता इथं कॅब बघितल्या तर जवळपास 46 ते 50 कॅब होत्या स्टेशनला, म्हणजे ट्रेन थोड्या उशिरा असतील, एकदमच सगळे येतील. सो मी काय वेट करत नाही, मी आपल्या स्टेशन साईडला निघतोय, कारण टाइम घालवण्यात मजा नाही. काल पण असंच झालं, वेळ गेला भरपूर. सो आज आपण कंटिन्यू निघतोय, बघूया, कारण फ्लाईट आहे आणखी 1 तास. तर मग एखादी ट्रिप भेटून जाईल, नाही भेटली तरी तिकडनं धानोरी वगैरे त्या साईडनं भेटून जाते. तर बघूया. आपण आलोय एअरपोर्टला, लोहगावच्या सर्कलला थांबलोय. 90 कॅब आहेत पुढं आणि पण जाईल, फ्लाईट आहेत, 6-7 फ्लाईट आहेत, तर येऊन जाईल एक 10-15 मिनिटामध्ये. स्टेशनला तर काय अजिबात अर्धा पाऊण तास 1 तास गेला असता. सो मध्ये आपण नाश्ता केलाय, उपीट खाल्ले आज. आणि आता इथनं बघूया किती वेळ लागतो आपल्याला एअरपोर्टपासून पिकअपला. आता मधून मध्ये एक आली होती राईड, DY Patil कॉलेजची घ्यायला पाहिजे होती, तिकडनं तर हमखास भेटते. ठीक आहे, विचार करेस तो गेली राईड. जन घेतला पाहिजे कारण 5 सेकंदच असतात आपल्याकडं. तर बघूया, वेट करूया. प्रायोरिटी बुकिंग पडली होती आपल्याला एक आत्ता 2.5 किलोमीटरची एअरपोर्टपासनं फक्त त्यांना ते तिथं कोणतं अपोलो मेडिकल, तर तिथं सोडायचं होतं कस्टमरला. 2.5 किलोमीटर फक्त 300 रुपये कस्टमरचं बिल, 150 किंवा 160 रुपये आपल्याला दिले असतील. आपल्याला 80 रुपयाप्रमाणे किंवा 70 रुपये, 70 का 60 रुपये किलोमीटर प्रमाणे रेट भेटलाय. तर ठीक आहे, आता फ्लाईट नाही येत वाटतं, 1-2 नंतर पडलाय आपल्याला, पण ते वाघोली आणि थेरगाव माझ्या काही लक्षात आलं नाही. तर बघू आता पडती का नाही, तर मग मला एक तर विश्रांतवाडी साईडला किंवा मग लोहगाव साईडला जावं लागेल. तर बघूया किती किती कॅब आहेत जर, कारण फ्लाईट तर नाही येत आता, पण आलेली फ्लाईट 7 ते 8 वाली त्याच्यात मध्ये नंबर पडतोय का आपला बघू थोडा वेळ 5-10 मिनिटं, नाहीतर मग आपण जागा सोडू, कारण मग आता डायरेक्ट 12 वाजता फ्लाय पडेल राईड डायरेक्ट. तर बघूया किती वेळ लागतोय नेक्स्ट राईडला. एअरपोर्टपासनं वाकडची राईड पडली आपल्याला. तर आलोय आता, जवळपास पाऊण तास लागला, 50 मिनिटं वगैरे. आणि इथनं आपल्याला परत ॲडव्हान्स एअरपोर्ट राईड पडली आहे, 340 दाखवले. आत्ताच्या कस्टमरचं बिल 520 रुपये घेतले, आपल्याला किती दिलेत काय पाहिलं नाही मी लगेच, कारण ॲडव्हान्स राईड होती, सो वेट नाही केला, लगेच आपण निघतोय. तर बघूया आता किती वेळ लागतोय ही राईड कंप्लीट. आता आता माझ्या हिशोबाने एक तासभर लागल, 50 मिनिटं 55 मिनिटं. तर बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडले, 359 कस्टमरचं बिल झालं, तर 324 रुपये आपल्याला दिलेत. आणि टोटल आज फक्त उबेरचंच काम झालंय, बॅक टू बॅक राईड 1670 रुपयाचं काम झालंय. आता फ्लाईट नाही येत, तर अजून एक तास, 1 ते 1.5 तास फ्लाईट नाही आहे. सो बघू आता बाहेर थोडंसं रेस्ट पण करतो, कारण कंटिन्यू 132 किलोमीटर गाडी चालवतोय. कंटिन्यू म्हणजे एक 5-10 मिनटं काय 5-10 मिनटं असं रेस्ट थोडा पण नाही आहे, कंटिन्यू सुरूच आहे मी. तर बघू आता इथनं आपल्याला राईड भेटते का नाही. आपण विश्रांतवाडी एअरपोर्ट रोडला होतो, तिथनं आपल्याला परत Pune railway station parcel office रॅपिडोकडनं 187ची ride आली. म्हणलं चला एवढं काय टाइमपास करण्यापेक्षा घेतली ती राईड. आणि गर्दी दाखवत होती, रूट आहे ना संगमवाडीकरनं घेतला होता, त्यामुळं म्हटलं 11 किलोमीटर का दाखवते, एवढं तर नाहीये. नीट ॲड्रेस बघितला तर त्यांना म्हटलं आपण ब्रिजवरनं जाऊ, हडपसरचं ब्रिज, येरवडाचं ब्रिज क्रॉस करून कोरेगाव पार्कपासनं सरळ आपण जहांगीर हॉस्पिटलच्या इथनं आलोय. त्यांना सोडले कस्टमरला, 187 रुपीज आले केले कॅश पेमेंट आणि 1850, 1857 रुपयेचं काम आपलं झाले. आणि आणि स्टेशनला भरपूर गर्दी आहे, म्हणजे चालायला सुद्धा जागा नाही, एवढा रोड पूर्ण मागचा रोड. तर मी आता निघतोय घरच्या साईडला, कारण अशा गर्दीतनं स्टेशनला आज सुद्धा जाता येणार नाही.
सो आपण डायरेक्ट आता घराच्या साईडला निघतोय. 1860 रुपयाचं आपलं काम झालंय. गाडी चालली 143. टाइम झाला 11 वाजून 20 मिनिटं. तर हळूहळू निघतो. इथं पण गर्दीचे पुढं, इथनं पण बाहेर पडायला वेळ लागेल, त्यासाठीच निघतो हळूहळू. आणि जर व्यवस्थित राईड भेटली पुढं आपल्याला कंटिन्यू रोडला तर ठीक, नाही तर मग आज आपलं काम इथं 1860 रुपयाला आपण थांबलोय 11:30 वाजता.